लाज सुद्धा वाटते. लाज ह्याची वाटते की pratapraogujjar हे आमच्या गावाकडचे आहेत, आमच्या खटाव तालुक्यातले आहेत. तिथं त्यांचा प्रचंड मोठा वाडा होता, परंतु तिथल्या लोकप्रतिनिधींना, ते लोकप्रतिनिधी कुठल्याही पक्षाचे असू द्या, ते राष्ट्रवादी काँग्रेसचे असू द्या, काँग्रेसचे असू द्या, भाजपचे असू द्या, ह्या सगळ्या लोकप्रतिनिधींना म्हणजे अगदी गाढव म्हणलं तरी या पवित्र ठिकाणी मी यांना शब्द वापरतो, यांना राग आला तरी चालेल, तुम्हाला त्या ठिकाणी इतका प्रचंड मोठा वाडा आहे, ते वाड्यामध्ये काहीतरी जतन करण्याचं प्रयत्न तिथले त्यांचे कुटुंबीय त्यांच्या कुवतीनुसार करतायत. त्यांची तेवढी ऐपत नाही, परंतु ते बिचारे करतायत. परंतु तिथले जे आता विद्यमान ग्रामविकास जे मंत्री आहेत जयकुमार गोरे, ते तिथं आता हे त्यांची चौथी टर्म आहे. त्याच्या अगोदर सुद्धा तिथं भाजपचेच आमदार होते आणि त्याच्या अगोदर काँग्रेस राष्ट्रवादीचे आमदार त्या ठिकाणी होते. हे सगळेच त्याला जबाबदार आहेत. परंतु ज्यावेळी मी त्या ठिकाणी गेलो तिथल्या वाड्यावर, तर तिथं PWDने अतिशय चुकीच्या पद्धतीने तिथं कामं केले. त्याच्यातून कुठला इतिहास दिसत नाही, काही नाही. आणि तिथं काहीतरी 10-15 लाख रुपये टाकलेले आहेत आताच्या काळातले. म्हणजे बाबासाहेब कुपेकरांनी त्या काळात 50 लाख रुपयांचं हे स्मारक उभं केलेलं आहे. परंतु इथं काही नसताना, म्हणजे समाधी होती ती मोडकळीस आली होती, ते समाधीचं सगळे अवशेष इथं जतन केलेले आहेत. आणि हे जे स्मारक आहे ह्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं मोठा वाडा तिथं अस्तित्वात होता अगदी 10 वर्षापर्यंत. त्या वाड्याचा सत्यानाश झाला. तो सत्यानाश होऊ नये यासाठी जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी तरी कमीत कमी 10 वर्षापर्यंत होता, म्हणजे गेल्या 15 वर्षात ते तिथं आमदार आहेत, त्यांनी तिथं काही केलेलं नाही. उलट त्यांचे कुटुंबीय लोक थोडंफार करतायत. त्यांच्यातही काही त्यांनी खरं तर जपायचं काम करायला पाहिजे, पण त्यांनी ते केलं नाही. पण ठीक आहे, ते अज्ञानातून झालं असेल किंवा त्यांची कुवतच नाही, परंतु शासनाची ती जबाबदारी आहे. शासनाचे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी जयकुमार गोरे यांचं ते काम होतं. आणि मी काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ केला होता आणि त्यांच्या हस्ते pratapraogujjar यांच्या नावाने पुरस्कार काही लोकांना, मान्यवरांना दिले जाणार आहेत. तर मी त्यावेळी असं बोललो होतो की pratapraogujjar यांच्या नावाने पुरस्कार देण्याएवढी उंची जयकुमार गोरे यांची नाही. हे असं म्हटल्यानंतर जे जयकुमार गोरे यांचे चमचे, कार्यकर्ते, बेवडी मंडळी, ज्यांना इतिहास काय माहीत नाही, त्यांनी माझ्यावर टीका करायला सुरुवात केली. मी त्यांना सांगतो, जयकुमार गोरे एवढे शहाणे असते ना तर त्यांनी कधीतरी या ठिकाणी आले असते. माझ्यासारख्या मुंबईच्या पत्रकाराला वाटलं की इथं गेलं पाहिजे, पण त्यांनी मला वाटत नाही. जयकुमार गोरे कधी इकडे आलेत का हो? आमदार
आता मंत्री आहेत, ते आता मंत्रिमंडळात आहेत.
हो.
पण ते आलेलं आमच्या काय आठवत नाही, पण काय येऊन भेट दिली असते. बरीच पुढारी लोकप्रतिनिधी येतात, भेट देतात, पण कसा येऊन गेले असते आम्हाला काही कल्पना नाही आहे. पण बरेच येतात.
तुम्हाला कधी दिसले इथं आलेले? जयकुमार गोरे इथं आलेले कधी दिसले?